आज आषाढी एकादशी म्हणजेच पंढरपूरची वारी. सर्वप्रथम आपल्या सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. पंढरपूरची वारी ही महाराष्ट्राची आध्यात्मिक आणि सामाजिक अशी यात्रा आहे. याबद्दल आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घ्यायचंय की नेमकं वारी म्हणजे काय, वारीची सुरुवात कशी झाली. तर बघा, सर्वात प्रथम आपण वारी म्हणजे काय जाणून घेऊ जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर वारी म्हणजे व्रती लोकांचा एकत्रित प्रवास. व्रती लोकांचा एकत्रित प्रवास म्हणजे पायी चालत एखाद्या तीर्थस्थळी जाणे. व्रती म्हणजे ज्यांनी काहीतरी व्रत ठरवलं आहे, ज्यांचं काहीतरी मागणं आहे, साकडं घातले देवाकडे, असे लोक सोबत येऊन एक सोबत खूप मोठा प्रवास करतात, पायी चालत जातात आणि एखाद्या तीर्थस्थळी जातात. याला आपण एक वारी म्हणू, याला आपण एकंदरीत वारी म्हणू शकतो. ही एक भावनिक, आध्यात्मिक आणि सामाजिक यात्रा आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी आणि जुनी वारी म्हणजे पंढरपूरची वारी. तर या पंढरपूरच्या वारीची सुरुवात कधी झाली? इतिहास काय म्हणते बघा, वारीची सुरुवात तेराव्या शतकात झाली असे इतिहासामध्ये मानले जाते. त्यामध्ये संत ज्ञानेश्वर महाराज आळंदी व संत तुकाराम महाराज देहू यांनी वारी परंपरा परंपरेला चालना दिली. या आधीपासूनच पंढरपूरला वाखाणले जात होते, पण वारी ही संकल्पना संत महात्म्यांनी घडवली असं आपल्याला म्हणायला काहीच हरकत नाही. त्यानंतर वारीची रचना जाईल रचना पाहिलं आणि त्याचं स्वरूप जर पाहिलं तर वारीचे दोन मुख्य भाग करू शकतो आपण. त्यामध्ये संत तुकाराम महाराजांची पालखी आहे बघा, जी देहूवरून पंढरपूरकडे निघते, आणि दुसरी पालखी आहे संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी, जी आळंदीवरून पंढरपूर या दिशेने जात असते. याशिवाय इतर अनेक संतांच्या पालख्या सुद्धा या वारीमध्ये सामील होत असतात. सुमारे एकवीस दिवसांचा हा प्रवास असतो, ज्यामध्ये अडीचशे ते तीनशे किलोमीटर इतका अंतर कापले जाते. लाखो वारकरी अभंग, त्यानंतर वेगळे वेगळे विठ्ठलाचे गीत असतील, विठ्ठलाचं नामस्मरण असेल ते गात असतात. त्यासोबत टाळ आणि मृदंग वाजवत माऊली माऊली म्हणत या दिशेनं चालत असतात. वारीचे सामाजिक परिणाम जर पाहिलं, सामाजिक महत्वाचा विचार केला तर बघा, समाजामध्ये एकतेचा संदेश देण्यामध्ये जातीपाती, धर्म, लिंग या भिंती नष्ट होतात. समता आणि बंधुतेचा अनुभव आपल्याला पंढरपूरच्या वारीसारखा इतर कुठल्याही ठिकाणी पाहायला मिळत नाही. सगळे एकाच वाटेवरती, एकाच झेंड्याखाली लोकसहभाग आणि स्वयंस्फूर्तीचा आदर्श. कुठलेही सरकार किंवा संस्था यामध्ये प्रमुख नसले तरी वारी पूर्ण यशस्वी होते. स्वच्छता, आरोग्य सेवा. दरवर्षी लाखो सेवाभावी संस्था, डॉक्टर, तरुण कार्यरत असतात.
या वारीचं वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये आपल्याला स्त्री पुरुष समानतेचा जगामधील सर्वात मोठा संदेश जर म्हणलं तर तो इथंच पाहायला मिळतो. महिलांचा सहभाग, स्त्रियांचा मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग, समानतेचा संदेश ही वारी आपल्या सर्वांना देते. त्यानंतर बघा, वारीचे काही भावनिक परिणाम पण आहेत, काही भावनिक प्रभाव पण आहेत. जर इमोशनल इम्पॅक्टचा विचार केला तर विठोबावर असलेली भक्ती आणि प्रेम, भाविक विठ्ठलाच्या दर्शनासाठी हजारो किलोमीटर चालतात. एका मानसिक शुद्धीकरण, याला आपण एक मानसिक शुद्धीकरण पण म्हणू शकतो. ते कसं बघा, संपूर्ण वारी जी आहे या काळामध्ये साधी जीवनशैली असते. नामस्मरण करत आणि सेवा या गोष्टीला प्राधान्य देऊन हे वारकरी वर्षानुवर्ष चालत आलेले आहेत. समूहामध्ये असलेले नातेसंबंध दृढ होतात. एकमेकांची काळजी करणे, एकमेकांची सेवा करणे, सहकार्य या गोष्टी आपल्याला वारीमध्ये अनुभवायला येतात. आध्यात्मिक महत्वाचा विचार केला, स्पिरिच्युअल इम्पॉर्टन्सचा विचार बघा, विठ्ठलाचं नामस्मरण आणि अभंग गायन आध्यात्मिक उन्नतीसाठी अत्यंत प्रभावी असे संतांचे विचार आणि उपदेश, संतांची शिकवणूक वारीमध्ये अनुभवली जाते. तुम्ही वारीमध्ये पाहिलं असेल, प्रत्येक एक वारकरी दुसऱ्या वाय वारकऱ्याला नमन करत असतो, वंदन करत असतो. वारीमध्ये सात्विक जीवनशैलीचा अभाव अनुभव आपल्याला पाहायला मिळतो. मांसाहार, व्यसनांपासून दूर राहून साधं जीवन जगणं हे वारकऱ्यांचं वैशिष्ट्यच समजलं जातं. वारी ही स्वतःचा शोध घेण्याची प्रक्रिया आहे. आता वारीमध्ये जातात म्हणजे बघा काय होते, तर वारी ही स्वतःला आपल्या स्वतः सोबत किंवा स्वतःचा शोध घेण्यासाठी कशी मदत करते. तर वारकरी जेव्हा वारीमध्ये निघत असतात, आता त्याबद्दल आपण नेक्स्ट स्लाइड मध्ये चर्चा करणार आहोत. बघा, आधुनिक काळामधील काही वाऱ्या आपल्याला पाहायला मिळाल्या. त्यामध्ये कोरोना काळामध्ये जी वारी होती तिला आपण डिजिटल वारी म्हणू, जी डिजिटल झाली होती. परंपरेचा आधुनिक तंत्रज्ञानाशी समन्वय त्या काळामध्ये योग्यरित्या साधला गेला होता. वाढती लोकसंख्या, वाहतूक, आरोग्य या संबंधीवरती सरकार आणि सेवाभावी संस्था आता सक्रिय झाल्या होत्या. कोरोनामध्ये पहिल्यांदा आपल्या लाल परीनं, आपल्या एस टीनं विठ्ठलाच्या दर्शनासाठी वारी अरेंज केल्या होत्या. त्यानंतर बघा, पर्यटन आणि अर्थव्यवस्थेवर याचा परिणाम जर बघितला तर लाखो लोक येतात, स्थानिक व्यापाऱ्याला चालना मिळते. दरवर्षी व्यापारामध्ये महाराष्ट्रामध्ये आपल्याला एक बूस्ट पाहायला मिळतो वारीच्या दरम्यान. वारीच्या पर्यावरणीय पैलूंचा विचार केला तर वारीमध्ये स्वच्छता मोहिमा, जसं की प्लास्टिक मुक्त वारी ह्या वर्षीचा एक चांगला प्रकल्प राबवला गेला होता. त्यानंतर शाश्वत विकासाचा संदेश, नैसर्गिक संसाधनांचा आदर करत कमी अपव्यय करा, जंगल संवर्धन, पाण्याचे महत्व आणि पर्यावरण प्रेमाचे उपदेश आपल्याला वेगवेगळ्या शाळा, संस्था, सेवाभावी संस्थांच्या माध्यमातून या वारीमध्ये याची जनजागृती करताना पाहायला मिळाले.
त्यानंतर बघा, वारीचे काही प्रकार आहेत आणि त्याचे आपण काही परिणाम पण बघूया. यामध्ये सामाजिक प्रकार जर विचार केला तर बघा, एकता, समता, सहकार्य हे परिणाम आपल्याला या प्रकारामधून पाहायला मिळतात. त्यानंतर भावनिकतेचा विचार केला तर भक्ती आणि समाधानी मन हे आपल्याला भावनिक परिणाम वारीमुळे पाहायला मिळतात. त्यानंतर आध्यात्मिक विठ्ठलाचं नामस्मरण असेल आणि संतांची शिकवण, संतांच्या वाङ्मयाचा प्रचार आपल्याला एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे झालेला वारीमध्ये पाहायला मिळतो. आर्थिक बाजूचा विचार जर केला तर यामध्ये पर्यटन असेल, सेवा असेल आणि उपक्रम आहे, यामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये वाढ झालेली सुद्धा पाहायला मिळते. महाराष्ट्राची जीवनवाहिनी, लोकवाहिनी म्हणून आपण एस टी महामंडळ ही वारीमध्ये सर्व भक्तांसाठी असेल, नागरिकांसाठी असेल, एक मोलाचं असं काम करते. शैक्षणिक बाबीचा जर विचार केला तर संतांचे विचार नव्या पिढीला पोहोचवले जातात. त्यानंतर बघा, भक्तीचा आणि श्रद्धेचा सांस्कृतिक आणि पारंपरिक वारसा आणि वसा वारीने जिवंत ठेवला आहे आणि हा वसा जिवंत ठेवणारा आपला महाराष्ट्र हा देशामध्ये एकमेव राष्ट्र, पहिल्या क्रमांकाचा राष्ट्र आपल्याला पाहायला मिळतो. वारीच्या निष्कर्षाचा विचार केला तर वारी ही केवळ एक यात्रा नाही, ती एक जीवनशैली आहे, ती एक प्रेम आहे, ते एक जिव्हाळा आहे, ते एक आदर आहे, ते एक मैत्रीपूर्व संबंध आहे आणि ते एक ओढ आहे अशा भक्तांची की जे त्याच्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी हजारो वर्षापासून चालत आले आहेत आणि येणाऱ्या हजारो वर्षापर्यंत, चिरंतर काळापर्यंत चालत राहतील. ती महाराष्ट्राच्या संस्कृतीची ओळख आहे. वारी म्हणजे चालणारी ज्ञानेश्वरी आणि गाणारी भगवद्गीता असं कवी म्हणतात. तर हा खूप असा महत्त्वाचा वारीबद्दलचा संदेश होता, महत्त्वाचा व्हिडिओ होता. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपली वारी म्हणजे नेमकं काय हे पोहोचवण्याचा प्रयत्न करा. भेटूया पुढच्या विट पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.